बैलगाडी शर्यतीची बंदी न उठवल्यास राज्यभर तीव्र आंदोलने करणार असल्याचा इशारा बैलगाडी शर्यत चालक मालक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष धनाजीराव शिंदे यांनी दिला आहे. कराड शहरात भव्य मोर्चा काढून त्यांनी हा इशारा दिला आहे.
शासनानं बैलगाड्यांच्या शर्यतीवरील बंदी उठून पूर्ववत बैलगाड्यांच्या शर्यती लवकरात लवकर सुरू कराव्यात, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करून लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, मंत्री यांच्या घरावर मोर्चा काढून रस्ता रोको यांसह अनेक प्रकारे आंदोलन करावं लागेल, याला सर्वस्वी शासनच जबाबदार राहील असा इशारा कराड येथे बैलगाड्या शर्यती चालक मालक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष धनाजी शिंदे यांनी दिलाय. कराड येथे काढलेल्या निषेध मोर्चानंतर ते बोलत होते. मोर्चादरम्यान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीला अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कृष्णा कॅनॉल ते कृष्णा नाका, कृष्णा नाका ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीस्थळ असा निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी धनाजी शिंदे यांच्यासह पैलवान आनंदराव मोहिते, ॲडव्होकेट जितेंद्र पाटील, बापूराव पैलवान, उदयसिंह पाटील, युवराज पाटील यांच्यासह सातारा, सांगली, कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील हजारो बैलगाड्या शर्यती चालक मालक शौकीन या निषेध मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चात देशी गाई वाचवा, बैल वाचवा, पेटा कंपनीचा निषेध असो अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच या आशयाचं फलक देखील आंदोलनकर्त्यांनी हातात घेतलं होतं. या मोर्चानंतर बोलताना पैलवान आनंदराव मोहिते म्हणाले,
महाराष्ट्राचे दैवत कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थानी आम्ही सर्व शेतकऱ्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन केलेलं आहे. आमचा गेले चार वर्षापासून न्यायालय प्रविष्ट हा बैलगाडीचा प्रकरण थांबलेलं होतं, त्याच्यासाठी आम्ही अनेक प्रयत्न केले, परंतु आमचं आज या ठिकाणी एक म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं तामिळनाडू राज्यानं जो आदेश काढून त्यांनी राष्ट्रपतीकडून मंजुरी घेतली आणि आज त्या ठिकाणी आमच्याच न्यायालयात जे केसेस दाखल असणाऱ्या जलगट्टू हा जलगट्टू खेळ हा तिथं चालू झालेला आहे. म्हणून आमची एक विनंती आहे, तिथं चालू होताना तिथं तामिळनाडू लोकांनी उद्रेक केला आणि त्या उद्रेकापोटी ना इलाजानं त्या राज्यानं त्याचं चालू करावं लागलं. म्हणून आमची एक विनंती आहे राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला, परंतु महाराष्ट्रामध्ये एक शेतकऱ्याचं राज्य म्हणून ओळखलं जातं, या राज्यकर्त्यांना आमची एक विनंती आहे, आमचा अंत पाहू नका, शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. अजून वेळ गेलेली नाही, एक आठ दिवसात ज्या पद्धतीनं कर्ना तामिळनाडू राज्यानं जो जी आर काढून जलगट्टू चालू केला, त्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये आपण जी आर काढून त्याच्यावरती राष्ट्रपतीचा वटहुकूम घेऊन ह्या महाराष्ट्रातल्या बैलगाड्या चालू कराव्या. जर आठ दिवसात ह्या बैलगाड्या चालू केल्या नाहीत तर ह्या महाराष्ट्रामध्ये उद्रेक होणार आणि उद्रेकची सर्व जबाबदारी ही महाराष्ट्र शासनावर असेल, एवढीच या ठिकाणी या समाधीच्या स्थानी मी बोलतो.
बैलगाड्या शर्यती चालक मालक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष धनाजी शिंदे यांनीही परखडपणे आपलं मनोगत व्यक्त केलं.
आम्ही सगळे जणांनी आंदोलन केले तर शांतपणाने केले, पण ह्याचा सरकारने पेटा कंपनीचा आम्ही निषेध करतो. खऱ्या अर्थानं ह्या पेटा कंपनीला आम्हाला लय त्रास दिलाय. सरकारनं आमची बाजू चांगली मांडलेली आहे, परंतु एकाला एक एकाला एक न्याय देऊ नये. अध्यादेश तामिळनाडूच्या राज्यानं काढला तसा आमच्या राज्यानं पण काढावा आणि लवकरात लवकर बैलगाडी शर्यत चालू व्हाव्या, ही शांतपणाची आहे. नंतर मंत्र्याची घरं फुटली ही आम्ही जबाबदार राहायचं नाही त्याला. मंत्र्याचं तर घरं फुटणारच, मग शर्यत चालू नाही झाल्या तर मग काय होईल हे तर सांगता येत नाही. मग काय रेल्वे अडवू, हायवे अडवू, कॉलेज बंद करू, सगळं बंद करू. आम्हाला जेवढं जमतं तेवढं करू आम्ही, पण आमचा अंत बघू नका. चार ते पाच दिवसात आमच्या जर बैलगाडी शर्यत चालू झाली नाही तर उद्रेक झाल्याशिवाय चा होणार काय होणार नाही.
शासनानं लवकरात लवकर बैलगाड्या शर्यती सुरू कराव्यात अशी मागणी सौ स्वाती शिंदे यांनी केली.
प्रथम इथं उपस्थित असणाऱ्या संबंध शेतकरी बांधवांचा मला मी नमस्कार करते आणि त्यांचे आभारही मानते, कारण अशा या मोर्चाला तुम्ही साथ दिली. बैल हा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय, पण या आज शेतकऱ्याच्या बैलगाड्यांवर जी बंदी घातली आहे ते मला नक्की कळत नाहीये की का घातली आहे. ॲक्च्युली होतं काय की बैल हा प्राणी असा आहे की शेतकरी त्याच्याशिवाय जगू शकत नाहीत. आज शेतात ट्रॅक्टर चालू आहेत, इतर अवजार आलेले आहेत, त्यामुळं बैलाचा सहसा काही उपयोग राहिलेला नाहीये. आणि गाई गाई तर हद्दपारच व्हायला लागली. जर गाईच वाचली नाही तर देशी खोंड वाचणार कसा? हं? आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या पेटा कंपनीनं आत्ता जी बंदी घातली त्यातल्या एका तरी प्राणी मित्रानं एखादा प्राणी पाळलाय का? आणि जरी पाळला असेल तर त्याची जोपासना अगदी मुलांप्रमाणे केली आहे का? ह्याचं उत्तर अगदी अन अनुत्तरितच हे प्रश्न आहेत. मग बंदी कशासाठी? आज तमिळनाडूच्या सगळ्या लोकांनी मिळून एकत्र येऊन जो संघर्ष केला, जो लढा दिला, त्यांच्या लढ्याला माझा तरी सलाम. आणि तसाच लढा महाराष्ट्रात व्हावा. आणि महत्वाचं काय आहे की तो शांततेत आणि हिंसा न करता व्हावा, हे खूप गरजेचं आहे. आज सगळ्या शेतकरी बांधवांनी एकत्र यायला पाहिजे. आज शेतकरी बांधव म्हणून बैल पळवतात म्हणून त्याच्यावर स्टे आणतात. ज्यावेळेस दुष्काळ होता, लाखो हजारो हजारोच्या संख्येनं जनावरं मेली, त्यावेळेस प्राणीमित्रवाले कुठे गेलेले? ज्यावेळेस आपत्ती आली, म्हणजे नैसर्गिक आपत्ती जसे पूर महापूर येतात, त्यावेळेस सगळी बैल म्हणा जनावरं सगळी वाहून गेली, त्यावेळेस प्राणी मित्रवाले कुठे गेलेले? मग त्यांना कळत नाही का की असं काही असतं की ज्यावेळेस शेतकरी जीवापाड बैलांवर प्रेम करत असतो, त्याला एकदा जरी मारलं तर तो दहा दिवस जेवत नाही. मग मला तुम्ही सांगा की हे चुकीचा निर्णय आहे की नाही? सगळ्यांनी जर एकत्र आला, हा लढा जर आपण तीन वर्षापूर्वी जर केला असता तर कदाचित आज बैलगाड्या सुरळीत चालू झाल्या असत्या. आणि शासनाला माझी नम्र विनंती आहे की कायद्यात बदल करावा आणि लवकरात लवकर महाराष्ट्राला सुद्धा बैलगाडा परवानगी द्यावी.
ज्या बैलगाडी शर्यतीवर अनेकांचे व्यवसाय आणि संसार चालतात, तीच बैलगाडी शर्यत बंद पडून अनेकांच्या घरादाराची राख रांगोळी या बंदीमुळे झाली आहे. शासनानं लवकरात लवकर बैलगाडी शर्यत सुरू न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. वायझेड इंडिया टीव्हीसाठी व्हिडिओ एडिटर Avinand Jadhav सह नितीन ढापरे, कराड.